Swadisht Menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण थंडीसाठी मेथीचे लाडू कसे बनवायचे ते बघतोय. हे बघा, त्यासाठी लागणारं साहित्य आहे. हे 3 वाट्या पीठ घेतलंय गव्हाचं, आपण रोज वापरतो तेच. खोबरं घेतलंय पाव किलो, बारीक करून घेतलंय मिक्सरला. आणि गूळ घेतलाय 2 वाटी. एक छोटी वाटी मेथी घेतली आहे, तुम्ही मोठी वाटी मेथी घेऊ शकता. ड्रायफ्रुट्स बघू आपण. 100 ग्रॅम बदाम घेतले, पाव किलो खारीक आहे, हे मिक्सरला बारीक करून घेतले. 100 ग्रॅम काजू घेतले, 100 ग्रॅम डिंक, 50 ग्रॅम पिस्ते, वेलची पावडर. बघा, ही एक वाटी मेथी घेतली ना, याचं पावडर करून घेतलंय मी, मिक्सरला बारीक करून घेतलंय. आणि पाव किलो तूप घेतलंय. आणि ह्या वाटीच्या प्रमाणामध्ये मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय आणि 2 वाट्या गूळ घेतलाय. तूप गरम करायला ठेवलेलं आहे. आपण आता डिंक तळून घेऊ. थोडा थोडा डिंक टाकून असं तळून घ्यायचा. तुपात तो चांगला फुलतो. हे बघा, गॅस मीडियम ठेवलाय. असं पूर्ण डिंक आपण आता तळून घेतोय. डिंक तळून झालाय. आता आपण खारीक तळून घेऊ. 2 चमचे तूप टाकतोय. खारीक, ड्रायफ्रुट्स, बदाम, काजू हे सगळं आपण भाजून घेऊ. स्लो गॅसवर भाजून घेऊ. हे मेथीचे लाडू थंडीमध्ये खूप पौष्टिक असतात, चांगले सांधेदुखी, कंबरदुखीसाठी याचा चांगला उपयोग होतो. तुम्ही नक्की करून बघा. तुपाच्या ऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं तेलही वापरू शकता.
खोबरं भाजून घेऊ आता. 2 चमचे तूप टाकते. हे खोबरं मिक्सरला बारीक केलेलं आहे, तुकडे करून घ्यायचे आधी आणि नंतर मिक्सरला लावायचे. काजू बारीक केलेले, पिस्ते, छानपैकी भाजून झालेले आहे. आता आपण या परातीत खारीकचं पावडर भाजलेले त्याच्यात आपण हे आता ओतून घेऊ. अजून 2 चमचे तूप टाकतोय बघा. हे गव्हाचं पीठ आहे, हे आपण आता लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. 2 वाट्या टाकते, 1 वाटी काढून ठेवते बघा, लागेल तसं नंतर भाजू. हा डिंक बघा तळलेला आहे, याला आता असं हाताने बारीक करून घ्यायचा. मिक्सरला पण बारीक होतो हे बघा असं. हे बघा गव्हाचं पीठ छान भाजून झालेलं आहे. 2 वाट्या मोठ्या 2 वाट्या पीठ घेतलंय बघा, याच्यात मिक्स करू. 1 वाटी तूप घेतोय आपण, हे पहा. आता त्या तुपामध्ये गूळ टाकतोय, हे पहा. गूळ बघा विरघळतोय. आपल्याला पाक नाही करायचा, फक्त हा गूळ विरघळेपर्यंत इथं गॅस चालू ठेवायचा आहे. गॅस आपण आता स्लो करतोय बघा.
हे खूप लक्ष देऊन करायचंय, कारण पाक झाला ना मग तुमचे लाडू वळणार नाहीत. फक्त गूळ विरघळला की गॅस बंद करायचा. गॅस बंद केला आहे. हे बघा, आता 2 मिनिटं आपण असंच ठेवणार आहोत. तोपर्यंत हे बघा, हे सर्व साहित्य आपण मिक्स केलं. याच्यात बदाम टाकतोय बघा, बदाम डिंक बारीक करून घेतलाय बघा मिक्सरला. आता आपण तो टाकतो इथं. हे बघा, हे मेथीचं पीठ आहे बारीक करून घेतलेलं, याला आपण भाजलेलं नाहीये, असंच टाकतोय. हे बघा, वेलची पूड घेतलंय 1 चमचा, मोठा चमचा वेलची पूड आहे बघा. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊ आता. गूळही आपला विरघळला आहे. आता हे आपण याच्यात ओतून घेऊ. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे बघा, आपण आता याच्यात ओततोय. 10-15 मिनिटं थंड व्हायला लागतील, नंतर आपण लाडू वडायला घेणार आहोत. हे बघा, गूळ आणि तूप टाकून हे बघा मस्त थंड झालेलं आहे. आपण आता लाडू वडतो का बघूया. हे बघा, चांगलं मिक्स करायचं असं. डिलिव्हरी नंतर सुद्धा हा आहार छान असतो, पौष्टिक असतो बाळासाठी आणि आईसाठी. तर तुम्ही नक्की करून बघा हे लाडू, आणि कसे झालेत मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.